नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण एक नवीन स्पॉटवरती फिशिंग करायला आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण मगाशी जो लावलेला मासा घालाला त्याच्यावर काय मासा लागलेला नाही. तर आता आपण शिवड्यासाठी खास लावूया हा चमच. बघू ह्याच्यावर शिवडा लागतोय का अजून कुठल्या प्रकारचा मासा लागतोय. दोन तास तर आम्हाला झालेले आहे तिथं, एकही मासा लागलेला नाही. तर बघूया आता. चलो मछली मारने को. तर बघू आता टाकलेला आहे आतमध्ये, अजून पण माशाची काय हालचाल आहे नाही सध्या तरी.
पाणी वरनं कमी होते आता.
पाणी कमी होईल तर बरा होईल.
आणि कमी बाबा काय पुचत पुचत करते.
बघूया. ए ले नियम हिसाबात फेक, एकदम ताकदीने फेकतेस. बघा ह्या जागेवरती, ह्या स्पॉटवरती बराचसे फिशिंग करणारे आहेत. हे बघा, हा पुरा एरिया आहे. ह्या एरियामध्ये आपल्याला कास्टिंग करायची आहे. अजूनपर्यंत एकही पटाण लागलेला नाही. आता बघू आपल्याला काय लागतंय. शिवडा, आपल्याकडे शिवडा जरा उभा. तर मित्रांनो, जरा बऱ्यापैकी लागलेला आहे. ही पहिली शिकार आहे आपली. क्लिअर दिसते ना ही?
क्लिअर तर भुरकट का येते कॅमेरा?
भुरकट हलू नको. मोठाच आहे, मोठाच आहे.
टाईट कर नाही तर
नको जमू दे जरा, मोठा आहे. बॅटरी मार नाही तर माझ्यावर.
बॅटरी मार रे जरा, चेहरा दिसत.
ही ही बॅटरी मार, एक हाताने मार बॅटरी. मोठा आहे, मोठा आहे. चांगला लागला रे,
घे घे घे,
पकडा पकडा, चांगला लागला रे. काम पच्चीस हो.
साईडला ये.
नाही नाही. तर मित्रांनो, ही बघा आपली पहिली शिकार.
बरा जवळजवळ चार तासांनी ही शिकार लागलेली आपल्याला.
यारा स्पष्ट दिसत नाही रे.
हा बघा, बॅटरी माझ्यावर मार, त्याला मारायचं.
हा मी वाटतो क्लिअर करा तो. हा झाला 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 झाला.
हां, आत्ता क्लिअर आला.
हा हा बघा मित्रांनो, पहिली शिकार.
दिसते का आता? हा घे.
जवळजवळ चार तास आम्ही इथं कास्टिंग करत राहिलो. आता रात्र झालेली आहे, तर रात्री होता होता लागलेला आहे आपल्याला.
दोन किलो ना? अडीच किलो.
बंद करू?
नको, चालूच ठेवा आता.
त्यातली जाली काढ रे.
उजा काढता.
बॅटरी मारतो ना माझ्या.
हम्म.
आहे बघ वरतीच दो.
आ, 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 दोस्तो, आ,
इकडे वरती ये.
हा
काय
नाही, फोनवर बोलतोय.
लावा
तुम्ही वरती ये.
लावा दोस्तो. हे बघा मित्रांनो,
बघा आता करा.
कशी साईज आहे, मस्त अशी साईज आहे चांगली.
भरलं तीन तीन किलोची.
हे बघा, तर तीन साडेतीन किलोचा आहे. ओके ना?
ओके वा.
हा.
घे घे पिशवी.
बंद करू, बंद करू.
झाली. हां, आता बरं.
हा करा तो बंद.
मित्रांनो, हा बघा, आता बराच उशीर झालेला आहे आणि हा एक लागलेला आहे. पाच तास आम्ही कास्टिंग केली इथं आणि हा एकच आहे. त्याच्यामुळं आता उशीर पण बराच झाला आहे, रात्र झाले. आता आम्हाला काही ह्याच्यात दिसत नाही, त्यामुळं आम्ही हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि तुम्हाला जर हा रॉ फिशिंग चॅनल जर आवडलाच तर त्याला तुम्ही लाईन लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जरूर करा. अजून ह्याच्यापेक्षा मोठमोठं लागतील तरी आम्ही त्या ते तुम्हाला दाखवू, पण तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. सपोर्ट केल्याशिवाय आम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवायला शिकणार नाहीत, पण तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. Thank you, धन्यवाद. या मागणं.